नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या एका गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार असलेल्या किल्ल्याबद्दल बोलणार आहोत, राजगड. मिळालेल्या माहितीनुसार हा फक्त एक किल्ला नाहीये, तर स्वराज्याची पहिली राजधानी म्हणूनही याची ओळख आहे. तर मग या गडाचं नेमकं महत्त्व काय, त्याचा इतिहास काय सांगतो, हे आज आपण जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच. राजगडाची गोष्ट सुरू होते ती त्याच्या जुन्या नावाने मुरुंबदेव. साधारण सोळाशे अठ्ठेचाळीसच्या आसपास छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड ताब्यात घेतला.
अच्छा.
आणि मग त्याचं नाव ठेवलं राजगड, म्हणजे राज्याचा गड. नावावरूनच त्याचं महत्त्व कळतं.
आणि जवळपास पंचवीस वर्ष महाराजांनी इथून राज्यकारभार चालवला, हे खरंय?
हो, अगदी. तब्बल पंचवीस वर्ष. म्हणजे स्वराज्याचा प्रशासकीय पाया म्हणा किंवा वैचारिक पाया, तो इथेच रचला गेला.
म्हणजे सुरुवात इथून झाली.
हो, स्वराज्याचं सुरुवातीचं प्रशासन कसं असावं, पुढच्या मोहिमा कशा आखायच्या, अगदी आरमार उभारणीची कल्पनासुद्धा इथेच, काय म्हणतात त्याला, आकार घेऊ लागली.
म्हणूनच काही जुन्या साधनांमध्ये, जसं सभासद बखर असेल, त्यात स्वराज्याची शाळा असा उल्लेख येतो.
हं. अगदी बरोबर. स्वराज्याचे सुरुवातीचे धडे इथेच गिरवले गेले आणि अनेक महत्त्वाच्या घटना घडल्या इथे.
कोणत्या घटना? म्हणजे काही ठळक उदाहरणं सांगता येतील?
हो, नक्कीच. जसं की सोळाशे एकोणसाठमध्ये महाराणी सईबाईंचं निधन इथेच झालं.
अरे हो.
त्यांची समाधी आजही पद्मावती माचीवर आहे. राजमाता जिजाऊ, त्यांचंही काही काळ वास्तव्य इथे होतं, कारण गड सुरक्षित होता त्यावेळी, आणि नंतर त्यांचंही निधन इथे झालं.
म्हणजे अनेक महत्त्वाच्या राजकीय आणि वैयक्तिक घटना इथे घडल्या आहेत. आणि ऐकलंय की सोळाशे त्रेसष्टमध्ये पुण्यावर जो शाहिस्तेखानाचा हल्ला झाला, त्याची धाडसी योजना पण इथे चाखली गेली होती.
हो.
यात गडाच्या रचनेचा काही संबंध असेल?
निश्चितच. म्हणजे बघा, सोळाशे बहात्तरमध्ये राजधानी रायगडावर हलवली गेली, पण तरीही राजगडाचं महत्त्व कमी नाही झालं. शाहिस्ते खान हल्ल्यासारख्या धाडसी योजनांसाठी इथली नैसर्गिक रचना, उंची ही खूप फायद्याची ठरली असणार.
सुरक्षिततेच्या दृष्टीने.
हो, अगदी. स्वराज्याची जी मूळ तत्व होती ती इथेच रुजली आणि वाढली असं म्हणायला हरकत नाही.
मग ही रचना नेमकी होती तरी कशी, जी इतकी महत्वाची ठरली स्वराज्यासाठी? तुम्ही म्हणाला तीन माचा आहेत इथे.
हो, पद्मावती, संजीवनी आणि सुवेळा, किंवा काहीजण सुंजवाण असेही म्हणतात. या तीन भक्कम माचा आहेत. माची म्हणजे गडाचा विस्तारित, तटबंदी असलेला सपाट भाग.
अच्छा.
आणि या तीन माचांशिवाय सर्वात उंच ठिकाणी आहे तो म्हणजे बालेकिल्ला. ही राजगडाची मुख्य वैशिष्ट्य. पद्मावती माचीवर जास्त करून वस्ती होती. पाण्याची सोय, मंदिर हे सगळं तिथे आहे.
हम्म.
संजीवनी माची पश्चिमेकडे लांबवर पसरलेली आहे. संरक्षणासाठी ती खूप महत्वाची होती.
आणि सुवेळा?
सुवेळा माची पूर्वेकडे.
टेहळणीसाठी आणि अचानक शत्रूवर हल्ला करण्यासाठी तिची रचना उपयुक्त होती.
आणि बालेकिल्ला, जो सर्वात उंच भाग आहे.
हो, बालेकिल्ला म्हणजे सर्वात सुरक्षित जागा. महाराजांचं निवासस्थान, महत्वाचं कार्यालयीन कामकाज, ते सगळं तिथे चालायचं आणि तिथून आजूबाजूच्या प्रदेशावर एकदम उत्तम नजर ठेवता येत असे.
तिथे अजून काही खास?
हो ना, तिथे गुप्त दरवाजे आहेत, खडकात कोरलेली पाण्याची टाकी आहेत, म्हणजे वेढा वगैरे पडला तर उपयोगी पडतील अशी व्यवस्था.
क्या बात है! आता एवढा मोठा ऐतिहासिक वारसा असलेला गड प्रत्यक्ष अनुभवायचा असेल तर तिथे कसं पोचता येतं? मुख्य मार्ग कोणते?
सगळ्यात सोपा आणि जास्त वापरला जाणारा मार्ग आहे पुण्याहून वेल्ह्यामार्गे पाली गावात जायचं. हे पायथ्याचं गाव आहे. पुण्यापासून साधारण पंचावन्न सत्तावन्न किलोमीटरवर असेल.
हम्म.
दुसरा एक मार्ग गुंजवणे गावातूनही आहे. दोन्ही गावांपर्यंत स्वतःच्या गाडीने जाता येतं किंवा मग वेल्ह्यापर्यंत एसटीने जाऊन पुढे स्थानिक वाहनाने जाता येतं.
आणि पाली किंवा गुंजवणे गावातून पुढे गडावरची चढाई कशी आहे?
पाली गावातून जी वाट जाते ती पद्मावती माचीवर पोचवते. साधारण दीड ते दोन तास लागतात. मध्यम स्वरूपाची चढाई आहे. वाट तशी बऱ्यापैकी स्पष्ट आहे.
आणि गुंजवणेकडून?
गुंजवणे गावातून जाणारी वाट थोडी निसर्गरम्य आहे, पण तुलनेने जरा जास्त खडतर आहे. आणि जे अनुभवी ट्रेकर्स आहेत ते तोरणा ते राजगड असा मोठा ट्रेकही करतात. त्याला सहा ते आठ तास लागतात.
तो आव्हानात्मक असणार नक्कीच.
हो, तो नक्कीच आव्हानात्मक आहे.
बरं, अ, जे लोक तिथे जातात त्यांच्यासाठी काही महत्वाच्या सूचना असतील?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगले ट्रेकिंग शूज, चांगली पकड असलेले, कारण विशेषतः पावसाळ्यात वाट निसरती होते.
हो, हे महत्वाचं आहे.
सोबत पुरेसं पाणी हवं, थोडं खाणं पिणं, ऊन पावसासाठी टोपी किंवा रेनकोट आणि फर्स्ट एड किट. आणि जर कोणी पहिल्यांदाच जात असेल तर स्थानिक वाटाड्या म्हणजे गाईड त्याची मदत घेतली तर उत्तम.
बरोबर. तर आजच्या आपल्या या चर्चेतून हे एकदम स्पष्ट झालं की राजगड म्हणजे फक्त दगड मातीचा किल्ला नाहीये. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या सुरुवातीच्या संकल्पनेचा, त्या संघर्षाचा एक जिवंत साक्षीदार आहे. स्वराज्याची मुहूर्तमेढ खऱ्या अर्थाने इथेच रोवली गेली.
अगदी खरे आहे. याच गडावरून स्वराज्याची पहिली ज्योत पेटवली गेली असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे राजगडाला भेट देणं म्हणजे फक्त एक ट्रेक करणं नाही, तर त्या इतिहासाला, त्या ऊर्जेला प्रत्यक्ष जाऊन अनुभवणं आहे. जाता जाता एक विचार सहज मनात येतो की राजगडाच्या त्या भक्कम तटबंदीवर उभं राहून जेव्हा आपण तो सह्याद्रीचा अफाट विस्तार पाहतो, तेव्हा विचार येतो की साडेतीनशे वर्षांपूर्वी याच जागी उभं राहून महाराजांनी काय स्वप्न बघितली असतील, कोणती आव्हानं असतील त्यांच्यासमोर आणि त्यातून त्यांनी कसा मार्ग काढला असेल, यावर खरंच विचार करायला हवा.